होलकर अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने शेतामधील झाडांना पक्ष्यांसाठी जलपात्र बसवण्यात आले आहेत उन्हाच्या तीव्रतेमुळे व्याकुळ झालेल्या चिमण्यांसह सर्वच पक्ष्यांची पाण्यासाठी भटकंती थांबून तहान भागावी यासाठी सोलापूरच्या अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या शेतातील झाडांना जलपात्र लावण्यात आले आहेत यामुळे उन्हात पाण्यासाठी व्याकुळ झालेल्या चिमण्यांसह सर्वच पक्ष्यांची आता तहान भागणार आहे या उपक्रमात विद्यार्थ्यांनी देखील सहभाग घेतला होता अंगाची लाही लाही करणारा उन्हाळा माणसांपेक्षाही पशु पक्ष्यांना अधिक त्रासदायक ठरतो उन्हाळ्याच्या दिवसात ओढे नाले तलाव यासह अन्य जलसाठे कोरडे पडत असतात यामुळे चिमण्यांसह हो सर्वच पक्षांचे पाण्यासाठी दाही दिशांना भटकंती सुरू असते त्यामुळे चिमण्यांसह हो सर्वच पाण्याची सोय यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे आपल्या सोलापूरचं उन्हाचं जे तापमान असतं ते प्रचंड असतं जवळजवळ चाळीस पस्तीस चाळीसच्या च्या आसपास तापमान दरवर्षी जातं आणि यावर्षी हवामान खात्याचा अंदाज असा आहे की यावर्षी सोलापूरचं तापमान आणखीने दोन टक्के तीन टक्क्यांनी वाढेल मग अशा परिस्थितीमध्ये एन एस एस किंवा राष्ट्रीय सेवा योजना हा आमचा विभाग आहे समाजासाठी काम करतो राष्ट्रासाठी काम करतो स्वच्छतेसाठी काम करतो आरोग्यासाठी काम करतो त्याचबरोबर पर्यावरणासाठी सुद्धा काम करतो आणि याचाच एक भाग म्हणून आपल्या आमच्या विद्यापीठाच्या चारशे ब्याऐंशी अकर परिसरामध्ये आमचे मित्र सन्माननीय प्रवीणजी राठोड यांच्या सहकार्याने या चारशे ब्याऐंशी परिसरातील झाडांना पक्षी जलपात्र जवळजवळ साठ ते पासष्ट पक्षी जलपात्राची व्यवस्था करून जे वनवन फिरणारे जे पक्षी असतात ज्यांना पाण्यासाठी भटकावं लागतं ती त्यांची भटकन ती थांबावी त्यांना या ठिकाणी पाण्याची व्यवस्था व्हावी व्हावी म्हणून अनेक जलपात्र या ठिकाणी जल या चारशे ब्याशी एकर परिसरातल्या झाडावरती लावलेली गेलेले आहेत सोलापूरचे तापमान भरपूर असतं पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या शेतातील झाडांना जलपात्र लावण्यात आले आहेत चिमण्यांसह सर्वच पक्षांची भटकंती थांबावी त्यांची पाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला आहे यातून मी स्व की उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना पाण्याचं पाण्याची अवदा होऊ नये व ह्या उन्हाळ्यात उडता उडता पक्ष्यांना चक्कर येऊन अचानक पडणे किंवा तारेमध्ये लावून अडकून पडणे त्यात त्या, त्या पक्षांचं मृत्यू होतो एका ठिकाणी काय झालं की तहसील ऑफिसमध्ये दक्षिणेच्या की पक्षी पाणी पित होतं आणि त्या पाणी नव्हतं मारत त्यात पाणीच नव्हतं इतकी भयानक अवस्था पक्ष्यांची होती ही माझ्या डोक्यात आल्यापासून मी जवळजवळ पाच ते सहा वर्षापासून हे पक्षी जलपात्र उपक्रम स्वतःच्या स्व खर्चातून राबवत आहे पक्षी जलपात्र उपक्रम गेल्या पाच वर्षापासून करत आहेत स्व खर्चातून उन्हाळ्यात चिमण्यांसह हो सर्वच पक्ष्यांची पाण्याची अडचण होऊ नये यासाठी हा उपक्रम राबवत असतात जिल्ह्यातील विविध ठिकाणी प्रवीण राठोड यांनी जलपात्र बसवले आहेत सोलापुरात उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत आहे त्यामुळे चिमण्यांसह सर्वच पक्षांची भटकंती थांबावी यासाठी आम्ही विद्यार्थ्यांनी मिळून जलपात्र बसवले आहेत